महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
बिहारमध्ये निवडणुका Nitish Kumar यांच्या नेतृत्वाखाली होत असल्या तरी निवडणुकीनंतर तेच मुख्यमंत्री असतील असं नाही. असं थेट नसलं तरी अप्रत्यक्षपणे केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी सांगितलंय. Amit Shah यांनी हे विधान करून Nitish Kumar यांना राजकारणाच्या बाहेरचा रस्ता दाखवल्याचं मानलं जातं. भाजपची ही चाल यशस्वी होते की Nitish Kumar भाजपला चकवा देऊन पुन्हा वेगळा मार्ग निवडतात हे या निवडणुकीनंतर पाहावं लागणार आहे. नमस्कार, मी Vijay Chormare, आपण पाहताय Maharashtra Dinman. बिहारमधलं निवडणुकीपूर्वीचं वातावरण आणि तिथल्या राजकीय खेळी या संदर्भातली चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. Amit Shah हे भारतीय जनता पक्षाचे मुख्य रणनीतिकार मानले जातात. मुख्यमंत्रीपदाचा निर्णय निवडून आलेले आमदार घेतील असं विधान त्यांनी केलंय. त्यांच्या या विधानानं बिहारच्या राजकारणात निवडणुकीआधीच धमाल उडवून दिली. बिहारच्या निवडणुकीची सगळी सूत्र स्वतः Amit Shah यांच्या हातात आहेत. भाजपचे अध्यक्ष JP Nadda असले तरी नड्डा यांना एकूण या निवडणुकीच्या प्रक्रियेत फारसा वाव नाही. नड्डा हे नामधारी अध्यक्ष आहेत हे सगळ्यांना माहिती आहे. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी तसेच NDA मधली जागा वाटपाची गणित जमवण्यासाठी काही गुंतागुंतीची बनलेली समीकरणं सोडवण्यासाठी Amit Shah पटण्याला आले होते. त्यावेळी पत्रकार परिषदेत Amit Shah यांना विचारलं गेलं की निवडणुकीनंतर मुख्यमंत्री Nitish Kumar हेच राहणार का? त्यावर त्यांनी उत्तर दिलं, मी कोण आहे मुख्यमंत्री बनवणारा? त्यावर पत्रकारांनी विचारलं की जर भाजपला जास्त जागा मिळाल्या तर महाराष्ट्रासारखा बदल दिसेल का? त्यावर Amit Shah हसत म्हणाले, मी तुम्हाला हेडलाईन देणार नाही, पण एवढं नक्की सांगू शकतो की निवडणुकीनंतर सर्व पक्षांचे आमदार आधी आपला नेता निवडतील आणि नंतर घटक पक्ष एकत्र येऊन मुख्यमंत्री ठरवतील.
मैं भला कौन होता हूं किसी को मुख्यमंत्री बनाने वाला? इतनी सारी पार्टियों का गठबंधन है, चुनाव के बाद जब बैठेंगे सभी दल, विधायक दल के नेता बैठेंगे और अपना नेता तय कर लेंगे।
म्हणजे Amit Shah यांचं हे उत्तर किती डिप्लोमॅटिक आहे हे आपल्या लक्षात येऊ शकतं. म्हणजे किती सावधपणे Amit Shah बोलतायत. Nitish Kumar यांच्या नेतृत्वाखाली NDA निवडणूक लढवत आहे अशी पुस्ती Amit Shah यांनी जोडली. ती जोडण्यामागे Nitish Kumar यांचे समर्थक मतदार नाराज होऊ नयेत असा त्यांचा प्रयत्न दिसून आला.
अभी हम Nitish Kumar जी के नेतृत्व में ही चुनाव लड़ रहे हैं और हमारे चुनाव का नेतृत्व Nitish Kumar जी ही कर रहे हैं।
पण त्याचवेळी भाजपच्या मतदारांना त्यांनी अंतिम निर्णय भाजपचाच असेल हे असाही संकेत दिलेला आहे. Nitish Kumar यांचं त्यांनी देशातील महत्त्वाचे समाजवादी नेते अशा शब्दात कौतुक केलंय. म्हणजे Amit Shah यांचा Nitish Kumar यांना सत्तेबाहेर घालवण्याबरोबरच समाजवादालाही अलविदा करण्याचा विचार आहे की काय अशी शंका इथं आल्या वाचून राहत नाही.
Nitish Kumar यांना निवडणुकीनंतर मुख्यमंत्री ठेवण्याबाबत विचारल्यावर असं गोलमोल उत्तर दिल्याची ही काय Amit Shah यांची पहिलीच वेळ नाही. भाजप आपल्या समर्थकांना पुढे काय घडणार आहे याचा अंदाज आधीच देत असतो आणि त्याचवेळी स्वतःसाठी पळवाटही ठेवत असतो. मुख्यमंत्रीपदाचा निर्णय निवडून आलेले आमदार घेतील ही ती पळवाट आहे. म्हणजे बिहारमध्ये बहुतेक लोकांचं मत आहे की निवडणुकीत काही झालं तरी, म्हणजे Nitish Kumar यांच्या पक्षाला कितीही जागा मिळाल्या तरी निवडणुकीनंतर Nitish Kumar मुख्यमंत्री राहणार नाहीत. म्हणजे बिहारच्या राजकीय वातावरणातली हीच चर्चा आहे. Amit Shah यांनी तीच गोष्ट अत्यंत हुशारीने सांगितली आहे, फक्त त्यांचे शब्द वेगळे आहेत. या सगळ्या गोष्टींचा विचार करताना Nitish Kumar यांनी शेवटची पलटी कधी मारली हे आठवावं लागतं. ज्यावेळी ते इंडिया आघाडीचे सूत्रधार म्हणून पुढे येत होते तेव्हा Amit Shah वारंवार म्हणत होते की भाजपनं Nitish Kumar यांना म्हणजे Nitish Kumar यांच्यासाठी आपले दरवाजे कायमचे बंद केले आहेत. आपल्याला आठवत असेल, इंडिया आघाडीची बांधणी सुरू होती, त्याच्या बैठका सुरू होत्या, 2 बैठका झाल्या आणि अचानक Nitish Kumar यांनी इंडिया आघाडीला अलविदा केलं. आता Nitish Kumar परत भाजपकडे जाणार नाही तसं त्यावेळी सगळ्यांना वाटत होतं. परिणामी 2024ची लोकसभेची निवडणूक भाजपसाठी कठीण असेल असंही चित्र होतं. पण जेव्हा सगळं स्थिर दिसत होतं तेव्हा Amit Shah यांनी एक छोटं पण अत्यंत महत्त्वाचं विधान केलं होतं. ते असं होतं की जर त्यांच्या बाजूनं काही प्रस्ताव आला तर त्यावर विचार केला जाईल. म्हणजे Nitish Kumar यांच्यासाठी NDAचे दरवाजे बंद झाले आहेत अशी सगळी हेडिंग येत असताना त्यांनी त्याला पुष्टी जोडली होती की जर त्यांच्या बाजूनं काही प्रस्ताव आला तर त्यावर विचार केला जाईल. आणि ही बातमी त्यावेळी बाकुनी ती छापली नव्हती, पण जयपूरच्या एका वृत्तपत्रात ती छापून आली होती आणि पटण्यात बिहारमध्ये त्याकडे कोणी विशेष लक्ष दिलं नव्हतं. त्यानंतर काही दिवसातच Nitish Kumar पुन्हा भाजपसोबत आले. Nitish Kumar यांच्या साथीनं भाजप पुन्हा बिहारमध्ये सत्तेत आला होता. राजकीय अभ्यासकांच्या मते निवडणूक होईपर्यंत Nitish Kumar यांनाच NDAचा चेहरा दाखवला जाईल, पण निकालानंतर मुख्यमंत्रीपदाचा निर्णय भाजपकडे असेल. मागच्यासारख्या JDUच्या जागा भाजपपेक्षा कमी आल्या तर भाजपचा निर्विवादपणे मुख्यमंत्री होईल. अर्थात महाराष्ट्रात जे घडलं त्याची पुनरावृत्ती होईल. एकनाथ शिंदे यांना जसं बाजूला केलं आणि देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री केलं, तसंच Nitish Kumar यांना इथं बाजूला केलं जाईल आणि भारतीय जनता पक्ष आपल्या तिथल्या नेत्याला मुख्यमंत्री करेल. एकनाथ शिंदे यांच्याप्रमाणे Nitish Kumar हे उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार नाहीत हे तर खरंच आहे, पण त्यांना केंद्रात मंत्रिपदाचा पर्याय असू शकतो.
Nitish Kumar कोणता पर्याय स्वीकारतात हे पाहणं औत्सुक्याचं असेल. बिहारच्या राजकारणात भाजपनं आजवर Nitish Kumar यांना मोठ्या भावाचा दर्जा दिला, परंतु आताच्या निवडणुकीत बघितलं तर त्यांच्याकडचा तो मोठ्या भावाचा दर्जा भाजपने हिसकावून घेतलेला आहे. म्हणजे जागा वाटपाच्या वेळी अशी खेळी केली की भाजप आणि JDU दोघंही समान, म्हणजे 101 जागा लढवतील असं ठरवण्यात आलं. म्हणजे दोघं समान, कुणीही मोठा भाऊ नाही, म्हणजे भाजप छोट्या भावाच्या भूमिकेत नाही, पुढेही राहण्याची शक्यता नाही. भाजपने त्यांचा प्रभाव कमी करण्याचा दुसरा मार्ग निवडला, तो म्हणजे चिराग पासवान यांना 29 जागा दिल्या. त्यात सुद्धा काही JDUच्या परंपरागत जागा होत्या. त्यानंतर Nitish Kumar नाराज झाले होते आणि पुन्हा मग चिराग पासवान यांना काही उमेदवार मागे घ्यावे लागले. तज्ज्ञांचं मत असं आहे की Nitish Kumar यांची प्रकृती पूर्वीसारखी ठणठणीत नसली तरी काही मुद्द्यांच्या बाबतीत ते अजूनही सजग आणि संवेदनशील आहेत. त्यांच्या पक्षातले काही नेते भाजपच्या विचारसरणीपासून दूर आहेत आणि दूर राहू इच्छितात हे Nitish Kumar यांना चांगलं ठाऊक आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते आतापर्यंत 5 वेळा पक्ष बदललेले Nitish Kumar हे पुन्हा एकदा आपली सौदेबाजीची ताकद दाखवण्याचा प्रयत्न करू शकतात. मात्र त्यांचं वय, त्यांची प्रकृती आणि सध्याचं एकूण राजकीय वातावरण पाहता त्यांची बंडखोरी कशी आणि कितपत रंग भरते हे सुद्धा बघावं लागणार नाही. निवडणुकीनंतर बिहारमधले पर्याय काय असू शकतात? तर पहिला पर्याय Nitish Kumar यांना मुख्यमंत्री बनवण्याचा, दुसरा पर्याय भाजपचा मुख्यमंत्री करण्याचा आणि Nitish Kumar, चिराग पासवान वगैरे 2 ते 3 उपमुख्यमंत्री बनवण्याचा. अर्थातच Nitish Kumar उपमुख्यमंत्री बनायला तयार होणार नाहीत, त्यांना केंद्रीय मंत्रिमंडळात पाठवण्याचा पर्याय असू शकतो. अर्थात हे कधी, तर NDAला बहुमत मिळालं तर. म्हणजे भाजपला तर Nitish Kumar यांना वगळून बहुमत मिळवायचं आहे, तसा त्यांचा प्रयत्न सुद्धा राहील. आणि Tejashwi Yadav यांच्या नेतृत्वाखाली महाआघाडीनं बहुमत मिळवलं तर हे जे सगळे प्लॅन आहेत भाजपचे, Nitish Kumar यांचे सगळे प्लॅन धुळेला मिळणार आहेत. Tejashwi Yadav यांना पाठिंबा देण्यासाठी Nitish Kumar भाजपपासून वेगळे होण्याची एक शक्यता मानली जाते. शेवटी सगळा आकड्यांचा खेळ आहे. निवडणुकीचे निकाल लागल्यानंतरच पुढचा सगळा खेळ रंगणार आहे. धन्यवाद.